नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा अन टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा ना अंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा ग बांधून, लाल फेटा ग बांधून.
उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उगाळलं चंदन लावा ते गंध, उगाळलं चंदन लावा ते गंध, बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तू का गातो या अभंग, तू का गातो या अभंग. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.